उत्तर प्रदेश राज्यातून जाण्याच्या राष्ट्रीय राजमार्गावरील एक व्हिडिओ शेअर केलेला आहे. तिथं रस्त्याच्या कडेला एक वाहक पाणी पित असल्याचं पाहायला मिळत आहे. पुढे नक्की काय झालेलं आहे ते बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. भारतात प्राणी दिसला किंवा प्राण्यांची थट्टा मस्करी करणारे अनेक लोक असतात, परंतु या व्हिडिओमध्ये तसं पाहायला मिळालं नाही. जंगलात तुम्ही वाघाला पाणी पित असल्याचं बघत असाल, परंतु रस्त्याच्या कडेला एक वाघ पाणी पित आहे. दोन्ही बाजूच्या लोकांनी गाड्या थांबवलेल्या आहेत. जंगलाच्या राजाचा कोणीसुद्धा अपमान केलेला नाही. कोणीही त्याच्या बाजूनं जाण्याची हिंमत करत नाही. वाघाचा दबदबा या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहे. हा व्हिडिओ खरा I P S अधिकारी आकाशदीप बधवान यांनी ट्विटर अकाउंटवरती शेअर केलेला आहे. त्यांनी लिहिलेलं आहे की जंगलातील बफर क्षेत्र परिसरातील रेंज अधिकारी कतनिरिया घाट यांनी हा व्हिडिओ घेतलेला आहे. त्यांनी पुढे असं सुद्धा म्हटलेलं आहे, जर कोणी हिंमत केली असती तर त्याचं काही खरं नव्हतं, असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.